अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय अतिशय पॉझिटिव्ह उत्तर देत आहेत.
शेवट
माझे मंत्री महोदयांना 2-3 प्रश्न आहेत. पहिले, गेल्या आठवड्यामध्ये माझ्या मतदारसंघातल्या एका नर्सरी चालवणाऱ्या बांगलादेशीवरती MHB police स्टेशनवरनं कारवाई करण्यात आली.
तुमच्या शेजारीच आहे ना,
अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये झोमॅटो, स्विगी, ब्लिंकिट अशा अनेक तरुणांना नोकऱ्या देणारे एजन्सी आहे.
यांचं नाव काय?
पण अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये नोकरी करणारे जे आहेत त्यांना कुठलंही पोलिसांचं व्हेरिफिकेशन घेतलं जात नाही आणि अशा ह्या झोमॅटो आणि ह्याच्यामध्ये बांगलादेशी काम करतायत.
खाली खाली वर मागे
जसं नर्सरीमध्ये जो बांगलादेशी होता त्याला आम्ही पकडलं, पण मालकाने पोलिसांकडनं NOC न घेतल्यामुळे मालकाला सुद्धा माहिती नाही का हा बांगलादेशी आहे. त्यामुळे सरकार, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की मुंबईमध्ये जे मोठे प्रोजेक्ट काम करतायत त्या मोठ्या प्रोजेक्टवरती काम करणारे जे कामगार आहेत ह्यांचं सुद्धा पोलीस व्हेरिफिकेशन तुम्ही घेणार का? दुसरा प्रश्न आहे की झोपडपट्ट्यांमध्ये ज्या रूम भाड्याने दिल्या जातात त्या बांगलादेशींना दिल्या जातात, त्यांनी सुद्धा पोलीस व्हेरिफिकेशन केलं पाहिजे, ते तुम्ही करणार का, जेणेकरून आपण बांगलादेशींवर नियंत्रण आणू शकतो? धन्यवाद.
शेवटचा एक प्रश्न आता.
अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस मुंबई, ठाणा आणि शहरामधील काही बांधकाम करणाऱ्या तिथे लेबर्सवरती आपण कारवाई केल्या, त्यावेळेला ही बाब आपल्या लक्षात आली की पोलीस यंत्रणेला जी माहिती त्या कॉन्ट्रॅक्टरने देणं गरजेचं होती त्यांनी दिली नव्हती. आणि परंतु भविष्यामध्ये अशा पद्धतीने जर का दिरंगाई अगदी डेव्हलपर असेल किंवा त्यांचा कॉन्ट्रॅक्टर असेल जर का ह्यांनी केली तर नक्कीच त्यांच्यावर देखील आपण कारवाई करू आणि जबाबदारी त्यांचीच आहे, ही जबाबदारी त्यांचीच आहे. आणि आता तर आपण म्हणजे ह्या कारवाई चालू केल्यापासून, म्हणजे मी खास करून मुंबईचं मी सांगतोय आणि नवी मुंबईमध्ये देखील आपण त्या सूचना करू. माननीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये देखील बैठक होऊन तिथे देखील काही निर्देश महत्त्वाचे दिले गेलेले आहेत की डेव्हलपर्सकडनं आणि कॉन्ट्रॅक्टरकडनं आता आपण हमीपत्र घेतलेली आहे की आमच्या साईटवरती काम करणारे जे लेबर्स आहेत ते बांगलादेशी नाहीत, किंवा जर तुम्हाला त्यांना अपॉइंट करत असताना किंवा त्यांना लेबर म्हणून ठेवत असताना जर का तुम्हाला कोण बांगलादेशी आढळलं तर त्यांनी ती इन्फॉर्मेशन लगेच पोलीस स्टेशनला द्यायची आहे. अशा पद्धतीचं हमीपत्र हे आपण तिथे डेव्हलपर्सकडनं आपण घेतलेलं आहे. आणि झोपडपट्टीमध्ये कसं आहे, ते एग्रीमेंट वगैरे कधी रजिस्टर्ड होत नसतात, आपल्याला झोपडपट्टीमध्ये यंत्रणा माहिती आहे, परंतु तरीसुद्धा झोपडपट्टीमध्ये जर का कोणी एखादं भाडे करून तुम्ही ठेवत असाल तर त्याला भाड्यावर ठेवत असताना देखील आपण पोलीस व्हेरिफिकेशन घ्या अशा आपण सूचना आपण करू.
चालेल.